तर मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणामध्ये अभिनेता डिनो मोरियाची अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात धाव पाहायला मिळतेय. काल आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशी करताच डिनो मोरियाकडनं अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न झालाय. डिनो मोरियाकडनं कोर्टात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करण्यात आलाय आणि आता उद्या पुन्हा डिनो मोरियाला चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात भाग्यश्री प्रधान हिच्याकडनं. भाग्यश्री, नेमका काय हा सगळा प्रकार आहे आणि कशा पद्धतीनं सध्या डिनो मोरियाची चौकशी जी आहे ती उद्या होणार आहे?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर भ्रष्टाचाराचे जे मिठी नदीच्या भ्रष्टाचाराचे जे आरोप आहेत ते सध्या सुरू होते. इतके वर्ष झाले तरी कंत्राटदार मिठी नदीला गाळमुक्त करू शकत नाहीत या संदर्भातला हा आरोप होता. कोट्यवधी रुपये जे नागरिकांचे होते ते यामध्ये वाया गेलेले आहेत असा देखील आरोप करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आर्थिक गुन्ह्याने यावर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले होते. यानुसार आर्थिक गुन्हे अन्वेषणकडनं या संदर्भातली कारवाई सुरू असताना कंत्राटदार जे होते यामधले त्यांच्याकडे त्यांच्या घरांवर देखील आर्थिक गुन्ह्याने छापेमारी केलेली होती. या छापेमारीमध्ये डिनो मौर्य याच्या भावाचा बायकोचं कनेक्शन आढळून आलं आणि त्यानंतर डिनो मौर्यला देखील या प्रकरणामध्ये आर्थिक गुन्ह्याने चौकशीसाठी बोलवलं होतं. यासाठी काल सबंध दिवस डिनो मौर्य आर्थिक गुन्हे अन्वेषणमध्ये चौकशीसाठी हजर होता. यावेळेला हे सगळं नेमकं काय आहे या संदर्भातली त्याच्याकडे चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर घाबरून डिनो मौर्य यांनी आज कोर्टात धाव घेतलेली आहे आणि कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाची तयारी जी आहे ती देखील त्यांनी केलेली आहे. या व्यतिरिक्त जर बघितलं तर सध्या डिनो मौर्यचं जर कनेक्शन बघितलं तर थेट आदित्य ठाकरे यांच्याशी देखील बऱ्याच वेळेला जोडलं गेलेलं आहे आधी देखील. त्यामुळे एकंदरीतच हे प्रकरण नेमकं आहे हे कुठपर्यंत जातं हे बघणं तितकंच महत्वाचं आहे. पण उद्या पुन्हा डिनो मौर्यला चौकशीसाठी आर्थिक गुन्हे अन्वेषणनी बोलवलंय आणि त्याच्या आधीच आज त्यांनी कोर्टात जाऊन अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न केलेले पाहायला मिळतात प्रज्ञा. त्यामुळे नेमकं उद्या डिनो मौर्य चौकशीसाठी हजर राहणार का आणि या चौकशीमध्ये आणखी नेमकं काय निघणार हे बघणं देखील प्रज्ञा तितकंच महत्वाचं ठरणार.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.